राज्यभरासह संपूर्ण देशभरात दीपावलीचा उत्सव मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा केला जात आहे. राजकीय मंडळींनी देखील दीपावली उत्सव मोठ्या आनंदात उत्साहात साजरा केलेला आहे. आपल्यासोबत भाजपचे ज्येष्ठ नेते माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे साहेब आहेत. दादा, तुम्ही सुद्धा पारंपरिक दिवाळी साजरी केली, काय सांगणार?
दिवाळी हा सण केवळ महाराष्ट्रात नाही, देशभर साजरा केला जातो आणि जे भारतीय देशाबाहेर राहते त्यांनीसुद्धा दिवाळी धूमधडाक्यामध्ये साजरी केली. खरं तर अंधारातून प्रकाशाकडे, अज्ञानाकडून ज्ञानाकडे नेणारा हा सण आहे आणि त्यामुळं ही दिवाळी माझ्या या दहा वर्षात मी बघितली की ग्रामीण भागामध्ये सुद्धा आणि शहरी भागामध्ये अत्यंत लोकांमध्ये उत्साह होता. त्याचं कारण असं आहे, या वर्षीचं हे जे वर्ष आहे खूप चांगलं वर्ष आहे. शेवटी शेवटी गालबोट लागलं, थोडी अतिवृष्टी झाली, आमच्या शेतकऱ्याचं नुकसान झालं. सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी आहे. आता दिलेलं नुकसान जरी कमी वाटतं असलं तरी पुढच्या काळात सरकार वेगवेगळ्या मार्गानं याची भरपाई करेल. परंतु मला असं वाटतं की ह्या वर्षी दिवाळी सगळ्यांनी आनंदात साजरी केली.
खरं तर आता दिवाळीचे फटाके फुटलेले आहेत, येणाऱ्या काही दिवसात राजकीय फटाके देखील फुटणार आहेत. निवडणूक आहेत, महापालिका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेचे आहेत, काय सांगणार या संदर्भात?
नाही, आता निवडणुका आहे, सगळ्या पक्षांना निवडणूक लढण्याची तयारी सुरू केली आहे. भारतीय जनता पक्षानं सुद्धा सुरू केलेली आहे. आमच्या विभागीय पातळीवरच्या बैठका संपलेल्या आहेत, जिल्हा पातळीवर आणि तालुका पाला पातळीवर बैठका सुरू आहेत आणि जसजशी निवडणूक जवळ येईल तस तसे चित्र स्पष्ट होईल.
बरं, तुम्हाला गावाकडची दिवाळी आठवते का लहानपणी? <laughs>
आणि आमच्या सगळ्या दिवाळ्या गावाकडेच असतात. आठवते गावाकडची दिवाळी चांगली आठवते. खरं तर लहानपणी, अगदी लहानपणी दिवाळ्या मामाच्या गावाला करायचो आम्ही, नंतर नंतर गावात करायला लागलो. आता ज्या ठिकाणी मुक्काम असेल त्या ठिकाणी दिवाळी, कारण सगळ्या ठिकाणी ओळखी पाळखी आहेत, त्यामुळं कार्यकर्त्यामध्ये जाऊन दिवाळीचा आनंद घेणं आम्हाला चांगलं वाटतं.
बरं, फटाक्यांवरून सुद्धा आता टोलेबाजी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. वेगवेगळ्या फटाक्यांची उपमा वेगवेगळ्या राजकीय नेत्यांना देण्यात येत आहे. मी तुम्हाला काही नेत्यांची नावं सांगतो, त्यांच्यासाठी नेमका कोणता फटाका लागू होतो. तुमचे नेते आणि देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब.
असं आहे, आमच्या कोण्या नेत्याची तुम्ही फटाक्याशी हे करू नका, जोडणी करू नका. आमचे नेते नेते आहेत, सक्षम नेतृत्व आहे. एका बाजूला पुतीनशी टक्कर घ्यावं लागती, दुसऱ्या बाजूला डोनाल्ड ट्रम्पशी टक्कर घ्यावं लागती. याच्यावरून तुम्ही त्यांची हे मोजा. असा प्रधानमंत्री देशाला असला पाहिजे का जो प्रधानमंत्री देशात गेला तरी त्याला कोणी विचारत नव्हता, असा प्रधानमंत्री पाहिजे होता. त्यामुळे आमच्या नेत्याची तुलना आम्ही फटाक्याशी कधीच करू शकत नाही.
बरं, Devendra Fadnavis.
फटाक्याशी नेत्यांची आमच्या तुलनाच करू शकत नाही आम्ही.
बरं बरं, तुमचे तुमच्या सहकार सहकाऱ्यांसाठी कोणता फटाका?
ते काय फटाके आहेत का? राज्याचं केंद्राचं नेतृत्व आमच्या सहकार्यासाठी सुद्धा फटाका नाही. आता दिवाळीत जरा बिचारायला राहू द्या चांगलं, कशाला त्याला त्रास देता.
अ, काही फटाक्यांच्या वाती विझलेल्या आहेत असं अर्जुन खोतकरांनी म्हटलेलं आहे. नाव न घेता म्हणजे एकंदरीत तुम्ही असेल किंवा कैलास गोरंट्याल असेल त्यांना टोला लागला.
हे बघा, एखाद्या हवेत एखादी पंती विझली याचा अर्थ असा होऊ शकत नाही की ती पंती शिलगावणारे मतदारच असतात शेवटी. पण कोणाचे पंत्या किती बाऱ्या विझल्या याचा जरा हिशोब लावला पाहिजे.
बर, तुमचे सहकारी जवळचे अब्दुल सत्तारांसाठी त्यांच्यासाठी कोणता फटाका तुम्ही सांगाल?
अरे फटाका नाही येतो, फटाक्याचा आवाज होतो ते फुस आहे.
म्हणजे लवंगी फटाका म्हणायचं मला.
नाही नाही, त्याला विचार सध्या माझा दोस्त आहे तो, काही बोलू नका त्याला.
अ, तर नक्कीच आपण पाहतो की हे होते अ, भाजपचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवे. अ, वेगवेगळ्या विषयांवरती जी राजकीय टोलेबाजी सध्या आता फटाक्यावरून सुरू आहे त्यावर त्यांनी आपल्यासोबत प्रतिक्रिया दिलेली आहे. Ramnath Dhakane, T V nine Marathi, Bhokardan.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.